धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अशोक विजयादशमी निमित्त नागपूर येथील दीक्षाभूमीला देशभरातून लाखो बौद्ध बांधव दाखल झाले. मात्र या प्रवासादरम्यान भुकेलेल्या यात्रेकरूंकरिता सामाजिक बांधव पुढे सरसावले आहेत. भुसावळ रेल्वे स्टेशन आणि नांदगाव स्टेशन इथंही यंदा सालाबादप्रमाणे अन्नदान व अल्पाहाराची व्यवस्था करण्यात आली आहे. जळगाव प्रतिनिधी नितीन सुरवाडे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ रेल्वे स्टेशन आणि बोदवड तालुक्यातील नांदगाव स्टेशन इथं धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं प्रवाशांना मोफत अन्नदान, चहापाणी व अल्पहार देण्यात आला आहे. नागपूर दीक्षाभूमीला वंदन करण्यासाठी संपूर्ण भारतातून बौद्ध भिक्षू, बौद्धाचार्य व समता सैनिक दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं दाखल होतात. परतीच्या प्रवासादरम्यान प्रवाशांना जेवणाची अडचण भासू नये यासाठी ही सामाजिक बांधिलकी दाखवण्यात आली. या अन्नदान उपक्रमात बोदवड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. यात आर पी आय गटाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय भाऊ तायडे यांनी विशेष सहकार्य केले. तर या उपक्रमाला अनिल भाऊ सुरवाडे, प्रकाश सुरवाडे पत्रकार, युवराज तायडे, नितीन भाऊ सुरवाडे, राजेश शेजोळे व प्रमोद बावस्कर यांचं श्रमदान लाभले. अशोक विजयादशमीच्या निमित्तानं आयोजित हा उपक्रम प्रवाशांसाठी दिलासा ठरला असून समाज भावना जपणारा हा उपक्रम सर्वांच्या कौतुकास पात्र ठरला.
चांगला उपक्रम आहे तो, ते का काही खराब नाही. आपलं क्वालिटीत बनवून आणलं ते.